नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. एम पी एस सी गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भात प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण जी काही आन्सर की आली त्याच्याबाबत माहिती घेऊ. त्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो त्याचीसुद्धा चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक करून माहिती बघणार आहोत. सुरुवातीला आन्सर की वगैरे पाहू, त्यानंतर कट ऑफबद्दल चर्चा करणार आहोत. तुम्हाला जर डायरेक्ट कट ऑफ पाहायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ समोर घेतला तरी चालणार आहे. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारे पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहे. यशोदा पब्लिकेशन पुणेचे हे बुक आहे. यामध्ये उच्च न्यायालय शिपाई हमाल फराश परिपूर्ण मार्गदर्शक आणि उच्च न्यायालय लिपिक परिपूर्ण मार्गदर्शक या दोन्ही पुस्तकांचा समावेश आहे. विशेष बाब म्हणजे काय तर पाच मे दोन हजार चोवीस रोजी जो शिपाईचा पेपर झाला होता त्यामध्ये थेट तीस पैकी पंचवीस प्रश्न या पुस्तकामधून जसेच्या तसे आलेले होते. यावरून तुम्हाला या पुस्तकाची क्वालिटी कळू शकते. म्हणून जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी करायची असेल तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन यशोदा पब्लिकेशनचे बुक तुम्ही घेऊ शकता किंवा या पुस्तकांविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना आता अजूनपर्यंत आन्सर की बाबत अपडेट मिळालेली नाही, तर तुम्ही लॉग इन वगैरे करून तुमचा जो काही कोणती एक्झाम तुम्ही दिली होती त्या संदर्भात माहिती मिळवू शकता. आणि जर तुम्हाला आन्सर की डाउनलोड करायची असेल तर ती आपण आपल्या ग्रुपला अपलोड केलेली आहे किंवा एम पी एस सीच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमची आन्सर की ही डाउनलोड करू शकता. त्या आन्सर की डाउनलोड करा आणि तुमची जी काही आन्सर की होती किंवा तुम्ही ज्यावर पेपर सोडवलेला होता ती तुम्हाला कार्बन कॉपी मिळालेली असेल त्यावरून तुम्ही चेक करून घेऊ शकता. आन्सर की आपण ऑलरेडी ग्रुपला टाकली होती कारण की कालच आन्सर की प्रसिद्ध झाली, तर आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपण जी ग्रुपमध्ये टाकलेली आहे त्यावरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. जो सेट तुम्हाला होता ए बी सी डी त्यापैकी जो सेट तुम्हाला परीक्षेमध्ये आलेला होता त्या परीक्षेनुसार तुम्ही तुमची उत्तरे चेक करायची आहेत आणि कोणती कॅटेगरी आहे, सोबतच तुम्हाला किती मार्क्स आहेत जर तुम्ही आन्सर की चेक केलेली असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना थोडाफार अंदाज येऊन जाईल की विद्यार्थ्यांना मार्क्सची रेंज किती आहे. आता पहा, सुरुवातीला आपण लास्ट इयरचा कट ऑफ बघतोय, त्याचं कारण असं की त्यावरूनच आपल्याला सध्याचा कट ऑफ हा सांगता येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ ठरवण्यासाठी बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे पेपर, की पेपरची काठिण्य पातळी कशी आहे. पेपरच्या काठिण्य पातळीवरच या ठिकाणी कट ऑफ डिसाईड होत असतात. पेपर जर कठीण आला तर कट ऑफ आपल्याला कमी जाताना दिसतात आणि पेपर जर सोपा आला तर कट ऑफ हा आपल्याला जास्त जाताना सुद्धा दिसतो. काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की यावेळेचा जो काही पेपर होता तो मॉडरेट स्वरूपाचा होता, moderate to hard plus lengthy paper सुद्धा होता. म्हणजे स्टेटमेंट जे आहे वन लाईनर क्वेश्चन या ठिकाणी कमी होते, मात्र तीन तीन चार चार स्टेटमेंटवाले प्रश्न हे जास्त होते, त्यामुळे वेळ हा विद्यार्थ्यांना जास्त पुरला नाही. तसेच मॅथ आणि रिझनिंगची जी लेवल होती ती सुद्धा यावर्षी आपल्याला मागच्या वर्षीच्या तुलनेत थोडीफार इन्क्रीज झालेली दिसते. म्हणूनच विद्यार्थ्यांना वेळ कमी पडला, मॅथ रिझनिंगपर्यंत सुद्धा विद्यार्थी जाऊ शकले नाही आणि जे मॅथ रिझनिंगमध्ये मार्क्स घेत असतात त्यांना सुद्धा यावेळेस कठीण गेलेलं आहे. आता पहा, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय तर लास्ट इयर आपण कट ऑफ पाहिला तर ओपन कॅटेगरीचा गट ब चा कट ऑफ जो होता तो बासष्ट पॉईंट पन्नासवर लागलेला होता. किती? Sixty point five five.
आता यात मला काय वाटते, माझा जो वैयक्तिक अंदाज आहे तो मी इथे सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय वाटते तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. इथे लास्ट इयर जो बासष्ट पॉईंट पन्नासचा कट ऑफ होता त्यामध्ये पाच ते सात मार्कांची घसरण होण्याची शक्यता आहे. आता जर पेपरचं तुम्ही ॲनालिसिस केलं तर म्हणजे पाच ते सात मार्क्स यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे कट ऑफ जो आहे आपल्याला ओपनचा तो पंचावन्न किंवा पंचावन्न ते सत्तावन्न किंवा पंचावन्न ते छप्पन या दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. म्हणजे पंचावन्नच्या आसपास ओपनचा कट ऑफ हा राहू शकतो आणि इतर ज्या कॅटेगरी आहे त्यामध्येही तुम्ही मायनस जे आहे पाच किंवा सात मार्क्स करू शकता असं मला वाटतं आता या वर्षीचा पेपर पाहून. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता इथे जो काही लास्ट इयरचा कट ऑफ होता त्यामध्ये ओपनचा तुम्ही पाहू शकता बासष्ट पॉईंट पन्नास आहे, एस सीचा एकसष्ट पॉईंट पन्नास आहे, म्हणजे एकच मार्काचा डिफरन्स या ठिकाणी आपल्याला दिसतो. साधारणतः जो काही ओपनचा कट ऑफ आहे त्याच्यापेक्षा एक किंवा दोन मार्क्स कमी एस सीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. आणि ओबीसी जर तुम्ही पाहिलं तर ओपन, ओबीसी आणि एस सी बी सी या तीनही कॅटेगरींचे कट ऑफ हे सारखेच लागण्याची शक्यता आहे आणि फरक जरी असला तरी एक ते दीड मार्कांचा फरक यामध्ये तुम्हाला दिसू शकतो, त्याच्यापेक्षा कमी जाईल असं मला वाटत नाही. फक्त कमी कोणत्या कॅटेगरीचा जाऊ शकतो तर ई डब्ल्यू एस अशी एकमेव कॅटेगरी आहे त्याचा कट ऑफ हा कमी जाण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच एस टी कॅटेगरीचा कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे. नंतर जर तुम्ही इतर कॅटेगरी पाहिल्या मग त्या एन टीज असो किंवा एस बी सी असो तर त्या जास्तच कट ऑफ त्यांचे लागण्याची शक्यता आहे. ओबीसीच्या रेंजमध्ये त्यांचे कट ऑफ हे जात असतात. राहिला प्रश्न दिव्यांग आणि ऑर्फनचा तर त्यांचे जे कट ऑफ आहे ते प्रत्येक वेळी कोणीही डायरेक्ट प्रेडिक्ट करू शकत नाही. ते डिपेंड करतं की किती विद्यार्थ्यांनी पेपर दिलाय, किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, त्यामुळे त्यांचा कट ऑफ आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही, ते आपल्याला रिझल्ट आल्याच्या नंतरच कळणार आहे. आणि इतर कॅटेगरी जर तुम्ही पाहिल्या तर यापैकी पाच ते सात मार्क्स तुम्ही करू कमी करू शकता. हा जे हे जे कट ऑफ मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय हे लास्ट इयरचे कट ऑफ आहेत. यामध्ये तुम्ही पाच ते सात मार्क्स कमी करून तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ किती लागला होता त्याचा एक अंदाज काढू शकता. आणि असं मला वाटतं की पाच ते सात मार्क्स कमी यावेळेस कट ऑफमध्ये घसरण आपल्याला दिसू शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही माझा अंदाज होता तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यापैकी काही विद्यार्थी असे आहेत की कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ हा पन्नासपेक्षा कमी जाऊ शकतो, तर एस टी कॅटेगरी झाली त्यांचा कट ऑफ पन्नासपेक्षा कमी जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी झाली त्यांचा कट ऑफ हा पन्नासपेक्षा कमी जाण्याची शक्यता आहे. तसेच फिमेल ज्या कॅन्डिडेट आहे त्यांचा कट ऑफसुद्धा कमी जाण्याची शक्यता आहे पन्नासपेक्षा असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला किती मार्क्स आहेत तेही तुम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे. कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही पेपर दिलाय तेही तुम्हाला सांगायचं आहे. आणि काही प्रश्नांवर जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे असतील तर सध्या तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला जर वाटत असेल की आयोगाने जे उत्तर दिलं ते चुकीचं आहे, आपलं उत्तर योग्य आहे किंवा प्रश्नामध्ये काही गडबड आहे तर तुम्ही त्यावर नक्कीच ऑब्जेक्शन घ्या. म्हणजे तो प्रश्न एकतर बदलून येईल किंवा रद्दसुद्धा केला जाऊ शकतो आणि त्यामुळे एक एक मार्क्सचा फरक या ठिकाणी आहे. लास्ट टाइमसुद्धा बरेच विद्यार्थी असे होते पॉईंट फिफ्टी म्हणजे झिरो पॉईंट फाईव्हने सुद्धा त्यांची प्री निघाली नव्हती. म्हणून एक एक मार्क्स आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नावर जरी डाऊट येत असेल तरी तुम्ही त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स लावा आणि त्यावर नक्कीच ऑब्जेक्शन घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास कट ऑफबद्दल जी काही माहिती होती ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. काही सजेशन असतील तेही तुम्ही सांगू शकता. तुम्हाला काय वाटतंय कट ऑफ किती जाईल, कट पेपर कसा गेला तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.